नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी sambhaji thange सर स्वागत करतो. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रकारे व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर देखील करा. तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत आज झालेल्या स्कॉलरशिप परीक्षेचा इयत्ता पाचवीचा पेपर क्रमांक दोनची उत्तरसूची किंवा ॲन्सर की. तर पहिला प्रश्न जो आहे त्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे, पहिला सुरुवात करूया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे चार नंबरचा पर्याय पाणी पडणे. त्यानंतर दोन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन घुबड जाळी. ओके, त्यानंतर पुढे तीन नंबर तीन नंबर प्रश्नाचं उत्तर आहे या ठिकाणी तीन नंबरचा पर्याय गंजी. त्याच्यानंतर चार नंबरचा जो प्रश्न आहे त्या चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी दिसतंय. तर चार पर्याय क्रमांक चार पर्याय क्रमांक चार बांगड्यांची छुमछुम. पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुपित. त्याच्यानंतर सहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार धबधबा. त्यानंतर पुढे पुढचा प्रश्न आहे सहा नंबरचा, त्याचं उत्तर आहे सहा नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे चार नंबर ऑप्शन धबधबा. सात नंबरचा प्रश्न जो आहे त्याचं उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. त्यानंतर तुमच्या ॲन्सर कीमध्ये तुम्ही हे चेक करून पाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न या ठिकाणी दिसत असेल, हे पहा. पुढचा प्रश्न आहे आठ नंबरचा. आठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर ते आहे पर्याय क्रमांक तीन अमृत. नऊ नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार धड. त्याच्यानंतर दहा नंबरचा पर्याय क्रमांकाचं उत्तर आहे दहा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे एक पर्याय भाबडा. त्याच्यानंतर पुढे बारा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर अकरा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे चार नंबर पर्याय ट. बाराव्याचं उत्तर आहे तीन तू लवकर पोच. चौदा नंबरच्याचं उत्तर आहे त्या ठिकाणी दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. हां, त्याच्यातलं उत्तर आहे तेरा नंबरचं एक, नपुसकलिंगी. ठीक आहे. त्यानंतर पुढे चौदा आणि पंधराव्या प्रश्नाचं उत्तर पहा. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, गावातील. त्याच्यानंतर पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, जाळी. नेक्स्ट पुढे तुमच्याही क्वेश्चन पेपरमध्ये तुम्ही चेक करून पाहू शकता. हे चेक करायचं आहे आणि मग तुम्हाला खात्री करायची. पुढचा जो प्रश्न आहे तो पाहूया, या ठिकाणी दिसेल तुम्हाला. पुढचा आहे सोळाव्या नंबरचा प्रश्न. सोळाव्या नंबरचा प्रश्न काय पहा, तर त्याचं उत्तर सोळाव्या नंबरचं उत्तर आहे दोन पर्याय क्रमांक, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. सतराव्या नंबरचं आहे एक नंबर ऑप्शन बक्षीस. अठराव्या नंबरचं आहे दोन नंबर ऑप्शन किशोर पाठक. त्यानंतर उतार्यावरती आधारित प्रश्न होता. एकोणीसाव्याचं उत्तर जे आहे ते आहे चार नंबर पर्याय, चार नंबर पर्याय मानव. त्याच्यानंतर पुढचा पुढचा एक प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे कपडे तयार करण्यासाठी, तो म्हणजे विसाव्या नंबरचा कपडे तयार करण्यासाठी, तो स्पष्ट दिसत नाही म्हणून वाचून दाखवतोय. उतार्यातील वर्णनानुसार करा कशाचा उपयोग होतो. ठीक आहे, तर त्याचा उपयोग आपल्याला द्यायचा आहे, कोणता आहे. पहा, विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नंबर पर्याय कापूस. त्यानंतर एकविसावा आहे उतार्यातील वर्णनानुसार सर्व सजीवांच्या जीवनमानावर परिणाम करणारी बाब कोणती, तर एकविसाव्याचं उत्तर आहे चार नंबर पर्याय. ठीक आहे, आता कविता आहे आणि कवितेच्या खाली एक प्रश्न दिसतोय आपल्याला बावीस नंबरचा, त्याचं उत्तर आहे चार नंबरचा पर्याय बाळाच्या गालावर. पुढे आपल्याला दिसेल तेविसाव्या क्रमांकाचा प्रश्न. तेविसाव्या क्रमांकाचा प्रश्न पहा. तेविसाव्या क्रमांकावर त्याचं उत्तर आहे तीन नंबर पर्याय केळीच्या. चोवीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे थंडगार पाय भ भाजून निघतात. त्यानंतर पंचवीसाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार जो आहे तो आहे हा शिल्लक वस्तूच्या प्राप्तीने सामान्य लोक संतुष्ट होतात. तर हे होते मराठी विषयाचे. आता त्याच्यानंतर आपल्याला जो आहे तो होता दुसरा I T म्हणजे इंटेलिजन्स टेस्ट, म्हणजेच त्याला आपण म्हणतो बुद्धिमापन क्षमता. ओके, तर त्याचे प्रश्नांची उत्तरं पाहूया.
त्यामधला पहिला प्रश्न, माझ्याकडे जो कोड होता हा कोणता, पहिला मराठीचा बी सेट आहे. ओके, आत्ताचा जो आहे हे तो सुद्धा बी सेटच आहे आय टीचा. तर बी ज्यांचे आहेत त्यांना एकदम सोपं जाईल चेक करायला, पण बाकीच्यांनी काळजी करायची गरज नाही, त्यांचेसुद्धा हे सगळे प्रश्न पाहून तुम्ही टिकमार्क करू शकता. ओके, आता हे पहा, पुढ पुढचा प्रश्न सव्वीसाव्या नंबर, आता तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, म्हणून मी त्याला डायरेक्ट मार्किंग करतो. सव्वीसाव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन पर्याय, सत्तावीसाव्याचा आहे तीन पर्याय, अठ्ठावीसावा जो आहे त्याचा आहे एक पर्याय. नंतर एकोणतीस, तीस, एकतीस पाहू. एकोणतीसाव्याचा जो पर्याय आहे तो आहे दोन नंबर. त्यानंतर तिसाव्या नंबरचा जो आहे, आता तुम्हाला हे जे प्रश्न दिसतील ते इंग्लिशमध्ये दिसतील, कारण ही सेमी इंग्लिशची आहे किंवा इंग्लिश माध्यमाची आहे म्हणा. तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय, तर हे जे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सेमीमधले क्वेश्चन दिसू शकतात किंवा त्याला म्हणूया आपण मरा इंग्लिश माध्यमाचे, ते सारखेच असतात. फक्त प्रश्न पाहायचा आणि तुमच्या ह्याच्यात टिकमार्क करून घ्यायचं. ठीक आहे, तुमचा मराठी आणि इंग्लिशमध्ये असतो. तिसाव्या नंबरचा प्रश्न पाहूया. ह्या अगोदर जे मराठी सांगितलं तो जो आपण बघितला, ओके, मराठीचे, तर ते कोणासाठी होते? मराठी जो आहे तो आपण म्हणूया याच्यामध्ये I T I T आणि मराठी पाहिला आहे, म्हणजे कोणता आहे हा इंग्लिश माध्यमाचा पेपर आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये आताचा सारखाच येईल तुम्हाला, आणि मराठी माध्यम आणि सेमी माध्यमाला इंग्लिशचा आहे तो याच्यानंतर सांगतो मी लगेच, तो वेगळा व्हिडिओ बनवू आपण. ठीक आहे, त्यानंतर पुढचा तीस नंबरचा प्रश्न, तीस नंबरचा प्रश्न पहा. तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन पर्याय, पाच, फाईव्ह अँड फोर. त्याच्यानंतर थर्टी वनचा जो आहे थर्टी वन, त्याचं उत्तर पाहूया. थर्टी वनचं आहे फोर. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पुढे जर बघितलं आपण तर हा येतोय. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला दिसेल, म्हणजे ह्या find the total number of square thirty two, thirty टूचा काय येतो आहे तर थर्टी टूचा फोर नंबर ऑप्शन आहे. थर्टी थ्रीचा आहे पुढे पहा, थर्टी थ्री, थर्टी थ्रीचा कोणता येतो आहे तर थर्टी थ्रीचा थ्री नंबर ऑप्शन. ठीक आहे, त्याच्यानंतर थर्टी फोर, थर्टी फोरचा येतो आहे, करेक्ट ॲन्सर आहे थर्टी फोरचं फोर नंबर ऑप्शन हे. त्याच्यानंतर पुढे एक आहे पुढचा thirty five. Okay, thirty five thirty फाईव्हचा कोणता येईल? तर थर्टी फाईव्हचा one number option. Thirty six जो आहे तो आहे फोर नंबर ऑप्शन. ठीक आहे, थर्टी फोर नंबर ऑप्शन. हे पहा, थर्टी सिक्सचा आहे फोर नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर थर्टी सेवन, थर्टी सेवनचा हे पहा, थर्टी सेवन थर्टी सेवनचा ऑप्शन आहे तीन नंबर. ओके, तीन नंबरचा ऑप्शन आहे. त्यानंतर थर्टी एट पहा, थर्टी एटचा कोणता पर्याय येतो बरोबर? तर थर्टी एटचा पर्याय क्रमांक दोन, मध्य प्रदेश. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा घेऊया. कोणता येतो? थर्टी नाईन. ही पहा, ही आकृती थर्टी नाईन, याच्यामध्ये कोणता बरोबर दिसतोय? थर्टी नाईनचा टू नंबर पर्याय. त्याच्यानंतर पुढचा फोर्टी, फोर्टी नंबरचा थ्री नंबर पर्याय, हा ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर फोर्टी वन, फोर्टी वनचा तुम्हाला दिसेल म्हणजे एक्केचाळीसचा चार. तुमच्या याच्यातही उत्तर दिसतील तुम्हाला पहा. त्यानंतर बेचाळीसचा चारच आहे, अठरा छेद अकरा. नस नंतर पुढे पुढचा आहे फोर्टी वन, फोर्टी वन नाही सॉरी फोर्टी थ्री. फोर्टी थ्रीचा कोणता येतोय? फोर्टी टू, फोर्टी टूचा झाला होता आपला फोर नंबर. फोर्टी थ्रीचा पहा, फोर्टी थ्रीचा जे आहे तो फोर नंबर, ही चार नंबर आकृती. त्याच्यानंतर फोर्टी फोर जो आहे त्या फोर्टी फोरचा ॲन्सर आहे फोर नंबर, म्हणजे हे. नंतर पुढे फोर्टी फाईव्ह, फोर्टी सिक्स पाहूया. फोर्टी फाईव्हचा two number option sixteen, forty सिक्सचा one number option sixty eight. त्याच्यानंतर फोर्टी सेवनचा थ्री नंबर ऑप्शन वेस्ट. ठीक आहे. नंतर फोर्टी एटचा, फोर्टी एटचा आहे three number option six. Next पुढचा पाहूया. फोर्टी नाईन नंबरचा आपल्याला शोधायचा आहे. Thirty forty nine, forty nine नंबरचा आहे, एक minute, forty nine number, याच्यात पुढे फोर्टी नाईन, इथे forty nine number. Okay, forty nine number बालिका दिन, तो त्याचं होतं ऑप्शन हे पहा फोर्टी नाईनचा टू नंबर ऑप्शन फ्रायडे, म्हणजे शुक्रवार असेल तुमच्या ह्याच्यात, मी इथे पाहून घ्या. त्यानंतर फिफ्टी, फिफ्टीचं ॲन्सर कदाचित हे कॅन्सल होण्याची शक्यता आहे, कॅन्सल. ओके, तर का होऊ शकतं, कारण त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यांनी फक्त हा वर्ड वापरायला पाहिजे होता म्हणजे मराठीमध्ये, त्याच्यातले कॉम्बिनेशन करूनही कदाचित ॲन्सर चुकू शकतं, म्हणून ते मी कॅन्सल करतो आहे, म्हणजे संदिग्ध आहे थोडासा, कदाचित दोन्ही उत्तर येतील, तर तो फिफ्टीचं सांगत नाही मी इथे. फिफ्टी वन, फिफ्टी वनचं उत्तर पहा, फिफ्टी वन त्याचे आन्सर आहे थ्री नंबर ऑप्शन एकशे वीस. ओके, त्याच्यानंतर पुढे फिफ्टी टूचं ॲन्सर येतं आहे, फिफ्टी टूचं ॲन्सर येतं आहे four number option twenty nine. त्याच्यानंतर पुढे पुढे हे अजून फिफ्टी टू राहिला आहे, फिफ्टी टूचा फोर नंबर ऑप्शन आहे twenty nine. Fifty three, fifty थ्रीचं जे येतं आहे ते काय येतं आहे पहा, फिफ्टी थ्रीचं three Saturn, fifty four four snail. Okay, त्याच्यानंतर पुढे आता आपल्याला कोणता पाहायचा आहे पुढचा, हे पहा नेक्स्ट पुढचा एक मिनिट, फिफ्टी फाईव्हचा, फिफ्टी फोरपर्यंत झालं होतं आपलं, फिफ्टी फाईव्हचा ॲन्सर पाहायचं आहे, फिफ्टी फाईव्ह, हे पहा फिफ्टी फाईव्ह, फिफ्टी फाईव्हचं काय येणार आहे, तर फिफ्टी फाईव्हचा टू नंबर ऑप्शन हा बरोबर आहे. फिफ्टी सिक्सचा जो आहे तो one number option, fifty seven two number option, fifty eight one number option. ठीक आहे, त्यानंतर पुढे फिफ्टी नाईन, फिफ्टी नाईन जो आहे फिफ्टी नाईन, तर फिफ्टी नाईनचं काय येणार आहे थ्री नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर सिक्स्टीचं टू नंबर ऑप्शन, सिक्स्टीचं टू नंबर, सिक्स्टी वन जो आहे त्याचं येतं आहे सिक्स्टी वनचं फोर नंबर ऑप्शन हा. पुढे नेक्स्ट आहे पुढचा पहा, सिक्स्टी टू नंबरचा. आता कदाचित सेमीचे हे थोडे वेगळे असू शकतात क्वेश्चन, पण चेक करा तरी. सिक्स्टी टू सिक्स्टी टूचा जो आहे तो सिक्स्टी टूचा तुमचा पर्याय पाहिजे थ्री नंबर ऑप्शन. त्याच्यानंतर सिक्स्टी फोर, सिक्स्टी टूचा थ्री नंबर, सिक्स्टी थ्रीचा फोर नंबर, त्यानंतर सिक्स्टी फोर जो आहे त्याचा थ्री नंबर व्ही. नंतर नेक्स्ट सिक्स्टी फाईव्ह नंबर जो आहे सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी फाईव्ह त्याचं पहा, सिक्स्टी फाईव्ह जे आहे त्याचा नंबर येईल one G. Sixty six one नंबराचे three, sixty सेवन तो देखील वन नंबर आहे ई. त्याच्यानंतर पुढे सिक्स्टी एट सिक्स्टी एट जे आहे ते सिक्स्टी एटचं आहे थ्री थ्री ॲन्सर, सिक्स्टी नाईनचं आहे फोर ॲन्सर. त्याच्यानंतर पुढील प्रश्न हे पहा, पुढील आकृती होती, आकृती त्या आकृतीचं पहा कोणती आकृती वेगळी सेवन्टीची तर थ्री थ्री नंबरची ही वेगळी. त्यानंतर सेवन्टी वन जे आहे त्याचे वन वन फिगर जी आहे ती डिफरंट आहे, फिगर पाहून घ्या चांगली. त्यानंतर सेवन्टी टूचं जे ॲन्सर आहे ते सेवन्टी टूचं फोर नंबर ॲन्सर आहे, हे पहा इथं फोर नंबर. त्यानंतर नेक्स्ट पुढे सेवन्टी टू सेवन्टी टूचं झालं आत्ताच फोर नंबर. सेवन्टी थ्री हे पहा सेवन्टी थ्री जे आहे सेवन्टी थ्री एक मिनिट, सेवन्टी थ्री जे आहे ते सेवन्टी थ्रीचं किती आहे थ्री नंबर दोनशे एकवीस. सेवन्टी फोर सेवन्टी फोरचं आहे फोर नंबर ऑप्शन, हा जो ऑप्शन आहे तो आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सेवन्टी फाईव्ह राहिला आहे last question seventy five seventy फाईव्हचा जो आहे तो आहे टू नंबर ऑप्शन. ठीक आहे. तर सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहे. फक्त फिफ्टी नंबरचा जो क्वेश्चन आहे तो कन्फ्यूज करणार आहे किंवा कॅन्सल आहे किंवा संदिग्ध म्हणूया. बाकीचे सर्व प्रश्नांची उत्तरं दिले. आता त्या सर्व प्रश्नांची उत्तरं चेक करून तुम्ही तुमचा स्कोअर किती होतं हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा, म्हणजे पेपर सेकंडचा. ठीक आहे. हा कोणासाठी होता? इंग्लिश मीडियमसाठी होता. आणि मराठी मीडियमची फक्त मराठीची सांगायची राहिली, सेमीची झालेली आहे ट्वेंटी सिक्स नंबरपासून ते सेवन्टी फाय नंबर. आता ती पण सांगतो मी मराठी मीडियमची, ती वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल, ती एकदा चेक करा. ठीक आहे. तर आजच्या सेशनपुरतं इतकंच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा आपण एक पार्ट घेऊया मरा आपला इंग्लिश सब्जेक्ट की जो मराठी मीडियम किंवा सेमी मीडियमसाठी आहे. ठीक आहे.